ओके, ठीक आहे. चला, आता इकडं बघा, जो आता आर्क आहे बघा, तीन तुकडे दिलेत आपल्याला. हे जो आर्क आहे, जो आर्क आहे याच्यामध्ये हो, ठीक आहे, मलाही समजलं. थांब दादा, दादा थांब थोडं. हा हा जो अर्धा आर्क आहे इथं, हा आर्क आहे बघा, इथं पण आर्क दिसतोय छोटासा आणि हा त्रिकोण इकडे लागलेला आहे इथं असा, जो असा मॅच होऊन जाईल असा. तर बघा, ही अशीच आकृती तुम्हाला पर्याय क्रमांक ए मध्ये सापडत आहे. इथं पण असं काय आर्क आहे, बट आता लाईन अशी आहे, तर अशी हॉरिझॉन्टल लाईन इथं नाहीये, कॅन्सल करा. हे त्रिकोण असा हवा होता, पण हे पोर्शन एक्स्ट्राचं वाटतं, कॅन्सल, आणि हा पण कॅन्सल. म्हणून पर्याय क्रमांक ए हे तुमचं तंतोतंत जुळत आहे. तुकडे जोडल्यानंतर आपली आकृती कशी तंतोतंत कशी दिसणार, अशी तर आपली आकृती तयार होणार आहे. ओके, चला, एकदम छान. सगळ्यांनी ऑप्शन क्रमांक ए सांगितलंय. ओके, welcome सगळ्यांचं आणि असाच अभ्यास केला पाहिजे. ओके, चला, आता बघा, इथं एक आणि दोन आयात आयात दिसते, पण तो कशी आयात आहे, तो तुमची व्हर्टिकली आयात दिलेत असं समजूया. ओके, then इथे एक त्रिकोण आहे आणि हा पण चौकोन दिसतोय. चार बाजू आहेत, एक दोन तीन चार बाजू आहेत. ओके, तो पण चौकोन आहे, कुठल्या तरी प्रकारचा चौकोन आहे. फार प्रकार आहे तुम्हाला चौकोनाचे प्रकार, त्रिकोणाचे प्रकार, पण तुम्हाला ते नाहीये म्हणून मी तुम्हाला सांगत नाही. बघा, आता असे दोन जे आहेत, दोन जे आयात आहेत, मी कुठं दिसते चेक करतो. ओके, इथं दिसते तो, इथं आयात दिसते का दोन्ही? नाहीये. ओके, नाहीये. बघा, व्हर्टिकली आयात आहेत, बरोबर का? कसे आहेत व्हर्टिकली. सो बघा, इथं व्हर्टिकली आयात आणि इथं पण आयात, इथं पण इथं आहे. दोन पर्यायामध्ये आपलं एक आन्सर असणार आहे. ओके, बघा, हा काय एक त्रिकोण आहे, राईट अँगल ट्रायंगल दिसतोय, बट इथं त्रिकोण काय आहे, दोन त्रिकोण आहेत. इथं असा एक त्रिकोण झाला आणि असा एक राईट अँगल ट्रायंगल वाले दोन आहेत. हा पण कॅन्सल करा, मला एकच रिक्वायर्ड होता, बरोबर? किती येतं मला? एकच रिक्वायर्ड होता. सो पर्याय क्रमांक C is correct answer. Okay, सगळ्यांना समजलं? फास्ट, सगळ्यांना समजलं? सी ऑप्शन is correct, बरोबर? सगळ्यांना कळालं? ऑप्शन क्रमांक सी is correct. Okay, सगळ्यांना कळालं? चला, ते next question. Okay, 36 आहे, 36. चला फास्ट बघा, आता इथं काय आहे, इथं जो आहे इथं पण आयत आहे आणि इथं दोन चौकोन दिसायलेत बघा, दोन चौकोन दिसायलेत, बरोबर का? दोन चौकोन एक आयत, इथं काय एक आयत आणि मोठा एक दुसरा आयत दिसायला, कॅन्सल करा. दोन चौकोन इथं आणि इथे भेटला आणि एक आयत भेटला, बरोबर आहे. हा इथं बघा, इथं छोटे आयत आणि मोठे आयत, इथं पण आयत आहेत बघा आणि एक चौकोन दिसतोय आणि बघा हा तर कॅन्सल. आता ऑप्शन क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 आहे, दोन्हीपैकी उत्तर कुठलं आहे सांगा फास्ट. चला, आता दोन्हीपैकी उत्तर कुठलं आहे फास्ट बघा. आता तुम्हाला इथं कळेल की बाबा इथं छोटा आयात दिसायला, इथं एक छोटा, इथं पण एक छोटा एक मोठा, इथं थोडंफार काय ऑप्शन सांगा. चला, सारखंच वाटतं कोण आहे दोन्ही पण, काय बदल आहे सांगा, कोण सांगणार आहे? काय बदल आहे सांगू शकता कोण?
सर, पर्याय क्रमांक बी.
पर्याय क्रमांक बी का समजले का? कशामुळे म्हणतोय? सी का नाही रे? तिथं पण दोन चौकोन दिसतात की हा का तोच का? थोडं कमी जास्त द्यायला पाहिजे होतं, असं सारखेच दिसायलेत मला तर, मला चष्मा लागलाय त्याच्यामुळे.
सर, सी.
सी बघ, जय सी म्हणतोय, आता कोणाचं खरं आहे काय माहित.
कारण की सी मध्ये बरोबर आहेत आणि बी
दोन्ही
सर, सी आहे.
मध्ये खोटे स्क्वेअर आहेत.
बर, बघा, बी मध्ये स्क्वेअर दिसत आहेत आणि हे थोडेसे लंबे लंबे दिसते बघा. हे स्क्वेअर दिसतात बघा, बरोबर? हे स्क्वेअर दिसतात, बरोबर? चौरस दिसतात आणि हे थोडस चौकोन सारखे दिसतात बघा. हे असे मोठे मोठे असं म्हणतोय जे. बघूया, चला. हे थोडस दोन्ही मला सारखे दिसतात रे, काय माहित आता मलाच आता हे करायला लागणार आहे बरं का. हे मला मोठे वाटतात. कुठले मोठे वाटतात रे बघा बरं. चौरस आहे, चौकोन आहे बघा इथं. असं असे मोठे पाहिजे होते आपल्याला. चौकोन नकोय, असा चौकोन नकोय, चौरस नकोय, चौकोन हवंय आपल्याला, बरोबर? समोर समोरील बाजू आयतासारखी असले पाहिजे. चला, सांगा बरं कुठलं?
सी.
सीच आहे का सगळ्यांनी? सीच. ओके, व्हेरी गुड. चला, सी सी वाटतोय ना? तुम्ही सी क्लिक करतो रे. चला चला.
पुस्तक चांगलं दिसत.
दिसतंय पण.
ठीक आहे. चला, सी. बघा, ऑप्शन काय आहे बघा. 36 पर्याय क्रमांक सांगा रे. दोन्ही मला सारखेच वाटतात रे. मला दोन्ही सारखेच वाटतात. चला, बघा बरं, तुमच्याकडे PDF टाकली का 19ची? बघा बरं, 19ची टाकली का? चेक करू शकता तुम्ही. बघा, असेल तर तुमच्या.